एक सांगणे आहे.
आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो. तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे या?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बाप्पाजवळ काय मागितलं? बाप्पाजवळ काय मागितलं?
शांत पुणे आणि सर्व पूर्ण पुणेकरांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच आमची प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
तुमचा संकल्प काय आहे पुढच्या काळामध्ये? वैयक्तिक तुमचा आयुष्याचा संकल्प काय आहे?
मी सांगितले, आमचे सर्वांचे, आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा.
आमदार.